नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे बेंदूर म्हणजेच बैलपोळा या विषयावरती सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे बेंदूर म्हणजेच बैलपोळा या विषयावरती सुंदर मराठी निबंध. बैल माझा साजरा झाला, फुलांनी गेला सजून. बैल माझा साजरा झाला, फुलांनी गेला सजून. शिंगांवरती रंग चढला, ओळखू येई का जुनं. शिंगांवरती रंग चढला, ओळखू येई का जुनं. झुली नवी घुंगर वाजती, गळ्यात हार गोंडस. झुली नवी घुंगर वाजती, गळ्यात हार गोंडस. चालताना तो मिरवतो, सारं वाटतं सोनेरी स्वप्नासारखं खास. चालताना तो मिरवतो, सारं वाटतं सोनेरी स्वप्नासारखं खास. बैल माझा साजरा झाला, फुलांनी गेला सजून. शिंगांवरती रंग चढला, ओळखू येई का जुनं. झुली नवी घुंगर वाजती, गळ्यात हार गोंडस. चालताना तो मिरवतो, सारं वाटतं सोनेरी स्वप्नांसारखं खास. सारं वाटतं सोनेरी स्वप्नांसारखं खास. भारतीय संस्कृतीत सण उत्सवांना विशेष महत्त्व आहे. आपल्याकडे अनेक सण उत्साहाने साजरे केले जातात, परंतु काही सण केवळ मानवापुरते मर्यादित नसून प्राणीमात्रांसाठीही असतात. असाच एक सण म्हणजे बेंदूर किंवा बैलपोळा. हा सण शेतकऱ्याचा आणि त्याच्या पाळीव जनावरांचा कृतज्ञतेने साजरा केला जाणारा सण आहे.
बेंदूर किंवा बैलपोळा सण श्रावण महिन्यात साजरा केला जातो, परंतु यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये हा सण आषाढ महिन्यात आलेला आहे. महाराष्ट्र, कर्नाटक आणि काही इतर भागात हा सण विशेष महत्त्वाने साजरा केला जातो. या सणात बैल, गाई, म्हशी आणि इतर पाळीव जनावरे यांचा सन्मान केला जातो, कारण हे जनावरे शेतकऱ्याच्या दैनंदिन जीवनात फार मोठे योगदान देतात. या दिवशी पहाटेपासूनच शेतकरी आपल्या बैलांना आणि जनावरांना नीट आंघोळ घालतात. त्यांना सुगंधी तेल, उटणे आणि हळद लावतात. नंतर त्यांना फुलांचे हार, झुली, मोरछड्या आणि घुंगरं घालून सजवले जाते. त्यांच्या शिंगांना रंग दिला जातो आणि सुंदर आकारात रंगकामही केलं जातं. बैल बाजार, मिरवणुका आणि शोभायात्रा या सणाचे मुख्य आकर्षण असतात.
अनेक ठिकाणी बैलांच्या सजावटीसाठी स्पर्धा भरवल्या जातात. गावात ढोल ताशांच्या गजरात, वाद्यांच्या साथीत सजवलेले बैल मिरवले जातात. ही मिरवणूक पाहण्यासाठी गावकरी मोठ्या संख्येने जमतात. हा सण गावाची एकता, निसर्गाशी असलेले नाते आणि प्राणीमात्रांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक सुंदर अनुभव असतो. या दिवशी घराघरात गोडधोड जेवण बनवले जाते. पुरणपोळी, घावणे, खीर आणि गोड भात असा बेत असतो. शेतकऱ्यांच्या घरात आनंदाचे वातावरण असते. या सणाच्या निमित्ताने गावात एक उत्साहाचे आणि प्रेमाचे वातावरण निर्माण होते. बेंदूर किंवा बैलपोळा आपल्याला शिकवतो की माणसाचे जीवन हे निसर्ग, प्राणी आणि माणूस यांच्यातील संतुलनावर अवलंबून आहे. केवळ स्वतःसाठी जगण्यापेक्षा जे आपल्या जीवनात मदत करतात त्यांच्याप्रती आदर बाळगणे हीच खरी माणुसकी आहे.
बेंदूर किंवा बैलपोळा हा सण फक्त एक सण नाही, तर तो कृतज्ञतेचे, प्रेमाचे आणि सेवाभावनेचे प्रतीक आहे. प्राण्यांप्रती आपली जबाबदारी आणि प्रेम या सणाच्या माध्यमातून अधोरेखित होते. आपल्या संस्कृतीत अशा सणांमुळे माणूस अधिक संवेदनशील आणि सहृदय बनतो. म्हणूनच बेंदूर हा सण आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि सुंदर आहे. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.